Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त शंभर रुपयात. औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
आजकाल माझ्याकडे, मी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आलो, त्याच्या आधी मी संगमनेरला होतो, त्याच्या आधी येवल्याला होतो किंवा जिथे कुठे होतो तिथे एक गोष्ट निदर्शनास आली. ती विशेष अशी आहे की कॉलेजच्या मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. कॉलेजच्या मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. खरोखर चिंतेची गोष्ट आहे. त्याचं का होतं, कसं होतं हे अनालिसिस करतो आपण, परंतु प्रत्येक वेळेला कारणं वेगळी येतात. मी मग जसं सुरुवातीला सांगितलं तसं पोलीस तुमच्या प्रत्येक व्यक्तीसोबत तर पोलीस शासन देऊ शकणार नाही आणि प्रत्येक कॉलेजला पण पोलीस देणं शासनाला शक्य होणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की या तरुण मुलींनी घर सोडून पळून जाण्यापूर्वी एक छोटासा विचार करा, दोन सेकंद तीन सेकंद, मला ज्या आईने जन्माला घातलं तिच्या मनात काय येईल, तिला काय वाटेल? बघा, तुम्हाला जन्म दिल्यानंतर तुमचं संगोपन, आता मी सांगण्यापेक्षा ह्या ज्या पुढे ज्येष्ठ भगिनी बसलेल्या आहेत त्यांनी त्यांना चांगलं माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे तुमचं संगोपन कुठल्या याच्यातून करतात ते. म्हणजे तो स्वतःला काही गोष्टी नको असतील तर काही गोष्टी नाकारून तुमच्यासाठी देतात, सगळं करतात तुमचं बालपण, तुम्हाला मोठं करतात, शिकवतात, तुमच्या गरजा पुरवतात, तुमच्या भावंडांमध्ये जर काही असलं तर मुलीला म्हणून प्राधान्याने काही गोष्टी तुम्हाला प्रायोरिटीने देण्याचा प्रयत्न करतात आणि शिकावं, तिने शिकावं, ती शिकली म्हणजे चांगलं होईल, तिच्या पायावर उभी राहील. मला वाटतं की किमान चाळीस ते पन्नास टक्के पालक कधीही अपेक्षा करत नसतील की माझ्या मुलीने कमावं त्याच्यावरती मग माझं घर चालेल. सॉरी, मी उलट होतो, साठ टक्के तरी पालकांचं म्हणणं असेल, त्यांना त्याची अपेक्षा नाही. त्यांची एकच अपेक्षा आहे की तू शिकावं, शिकून स्वतःच्या पायावर उभी राहा, मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी तुझ्यासाठी आम्ही कुठला कुठला तरी एखादा वर शोधू आणि तिथे तू जा आणि सुखाने राहा. तिथे तुझ्यावरती काही परिस्थिती बेतली तर तुझं शिक्षण तुला तारेल. हा साधा उद्देश असतो.
पण आपण काय करता, कॉलेजमध्ये असतानाच मॅडम मी अगदी जबाबदारीने सांगतो, सोळा सतरा वर्षाच्या मुली, काही काहीही पार्श्वभूमी नसते, सोळा सतरा वर्षाच्या मुली, हो, आणि मग माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि मला तो आवडतो आणि माझा अमुक तमुक आहे. आता आम्ही खूप जबाबदार व्यक्ती बसलेलो आहोत इथं, समोर पण बसलेले आहेत, म्हणून मला मुलींना विशेष करून सांगायचंय, प्रेम कसलं प्रेम बघितलं तुम्ही? बारा चौदा वर्षाच्या मुलींना त्यांना काय कळतं प्रेम? त्याच्यामध्ये काही प्रेम वगैरे काही नसतं, शारीरिक आकर्षण असतं, फक्त आणि फक्त शारीरिक आकर्षण असतं. निसर्गाने प्रत्येक प्राण्याला दिले तसं मनुष्य प्राण्याला दिलं आहे की एक ठराविक वयामध्ये सुरू होतं आणि ठराविक वयापर्यंत ते शारीरिक आकर्षण कंटिन्यू चालू असतं आणि फक्त तेवढं एक नैसर्गिक कारण असतं, त्या कारणामुळे उगाचच काहीतरी हा तिच्याकडे ती त्याच्याकडे आकर्षित होतात आणि नको त्या गोष्टी करायला सुरुवात करतात. इकडे पालक घरी बिचारे फीचा व्यवस्था करतायत, शाळेची ऍडमिशनची व्यवस्था करतायत, कॉलेजला जाईल कॉलेजचं काहीतरी नियोजन करतायत आणि हिचं वेगळंच प्लॅनिंग चालू असतं. एका दिवशी घरातून काहीतरी सांगते, सांगतही नाही कधी, आणि काहीतरी सांगते आणि निघून जाते. कधी विचार केला? ज्या आईने ज्या बापाने जन्म व्हावा याच्यासाठी सुद्धा कधी कधी नवस केलेले असतील. तू जन्माला आली, जन्माला आल्यानंतर तुझ्यासाठी काय नाही केलं त्यांनी. वयाच्या अठरा एकोणावीस वर्षापर्यंत तुला सांभाळलं त्यांनी. मी असं म्हणेल की हाताच्या फोडासारखं सांभाळलं त्यांनी आणि तुझा अठरा वर्ष आणि वरती आठ दिवस पूर्ण झाले आणि तुला अक्कल आली, मी आता सज्ञान आहे आणि मी माझ्या मर्जीने लग्न केलेलं आहे, मला त्याच्याबरोबर जायचंय, मला आई वडिलांकडे जायचं नाही. असं वाटतं दोन कानामागं ठेवून द्या. उदाहरणासह सांगतो मी, यातलं कुठलंही काल्पनिक बोलत नाहीये मी, का माझ्या मुद्दाम काही नावं सांगत नाही. मी एका पोलीस स्टेशनला असताना असं घडलेलं आहे. मुलगी सज्ञान झाली म्हणून अठरा वर्ष आणि पंधरा दिवस वय होतं तिचं. ती तिथून गेली, त्या एक्स वाय झेड मुलाबरोबर गेली, तिथे गेली, तिने काय लग्न करायचं ते केलं. आई वडील इतके कासावीस रोज पोलीस स्टेशनचे उंबरे झिजवत होते, साहेब कुठंतरी शोधा मुलीला, कुठंतरी शोधा मुलीला, काहीतरी करा. हळूहळू त्यांना कळायला लागलं की काहीतरी गडबड आहे, कुठला तरी मुलगा असावा, काहीतरी असावं. त्या अँगलने शोधायचा प्रयत्न करायला लागले. आई वडील मधल्या ह्या पंधरा वीस दिवसामध्ये इतके काकुळतीने विनंती करत होते की साहेब त्या मुलाबरोबर जर तिने काही केलं ना तिचं भविष्य खराब आहे साहेब. ती म्हणत असली तर दुसरीकडे अजून कुठे करू, पण ह्या मुलाबरोबर तिने करू नये याच्यासाठी प्रयत्न करा. पोलिसांनी त्यांचे प्रयत्न केले असतील, त्यांनी थोडी जास्त हुशारी सांभाळली असेल आणि ते काही तिथं मिळून आले नाही. आणि मग एक दिवस मस्तपैकी छान गाडीमध्ये बसून आले दोन तीन जण तिचे काय मित्रमैत्रिणी असतील ते, आणि मग पोलीस स्टेशन मध्ये येऊन हजर.
छानपैकी तो नवरीचा शृंगार करून पोलीस स्टेशन मध्ये आली. मी लग्न केलेलं आहे, माझं वय अमुक अमुक आहे आणि आता मी कोर्ट मॅरेज केलेलं आहे, आता मला संरक्षण पाहिजे. कोणापासून संरक्षण पाहिजे? जन्म देणाऱ्या आई वडिलांपासून. जेव्हा पालकांना कळलं, अर्धा गाव, खेडेगावातली मुलगी होती, अर्धा गाव, सगळं भाऊबंदकीचंच गाव होतं, अर्धा गाव पोलीस स्टेशनला जमा झाला आणि ते आम्हाला विनंती करत होते की त्या मुलीला आम्हाला एकदा भेटू द्या. मुद्दा असा असतो, काही वेळेला आमचाही नाईलाज असतो. आता मॅडम, वकील मॅडम आहेत, त्यांना माहितीये, आम्हाला भेटू देणं शक्य नव्हतं, कारण यांनी तिला मारून टाकलं तर काय करायचं, म्हणून आम्ही तशी काळजी घेत होतो. पण नाही, शेवटी आम्हाला कुठेतरी आमच्यातही माणूस असतो. आम्ही म्हटलं ठीक आहे, आई आणि वडील दोघं मिळून त्या मुलीला भेटा. माझ्या स्वतःच्या त्या कॅबिनमध्ये त्यांना बोलवलं, तिथं भेटायला लावलं. आमच्या डोळ्यात आसू येत होते, ते आई आणि वडील तिच्या पायावरती लोळत होते रे मित्रांनो, आणि तिच्या विनवण्या करत होते की अगं तुझ्या भविष्यासाठी सांगतोय, आम्हाला काही करायचं नाहीये, कारण तो जो आहे त्याचा इतिहास आम्हाला माहित आहे, त्याची घरची परिस्थिती माहित आहे, त्यामुळे तू असं काही करू नको, तुला आम्ही तुझ्याच पसंतीचा अजून दुसरा एखादा पाहू, पण तू इथे थांब. ती मुलगी त्याच्या जवळ सुद्धा येत नव्हती. मग ही परिस्थिती जेव्हा पाहिली त्यावेळेला त्या आई वडिलांची काय परिस्थिती, म्हणजे काय मानसिक अवस्था काय असेल, त्याची मनस्थिती कशी असेल. आणि शेवटी मग या सगळ्या ह्याच्यातनं त्या गावातले जे कोणी प्रतिनिधी होते त्यांची, त्या समाजाचे, त्यांनी शेवटी मी त्यांना बोलवलं, त्यांना म्हटलं बघा ही परिस्थिती अशी आहे, ही मुलगी ऐकण्याच्या परिस्थितीत नाहीये, आम्हालाही भरपूर राग येतो, असं वाटतं तिच्या चार कानामागे द्यावं, पण कायदा आम्हाला कुठेतरी मनाई करतो, त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. शेवटी त्या माणसाने निर्णय घेतला, त्या आईला आणि त्या वडिलांना दोघांनाही उठवलं आणि सरळ सगळ्यांसमोर सांगितलं की तू आमच्यासाठी मेली, आज नंतर तू आमच्याकडे यायचं नाही, तुझं आयुष्य तू जगायचं, काय असेल ते तू बघून घे. आणि त्यांना तिथून काढून घेतलं. ठीक आहे, बाकीच्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या, ते सगळ्या गोष्टी झाल्या. मी तिथून बदलून पण आलो आणि सहज त्या गावातली एक व्यक्ती मला माझ्या दुसऱ्या पोस्टिंगच्या ठिकाणी भेटायला म्हणून आले आणि त्यांनी आठवणीने सांगितलं, साहेब तुम्हाला आठवतं का त्या दिवशी असं असं पोलीस स्टेशनला झालं होतं, काय झालं काय झालं कसं काय झालं, काय नाही काय नाही, त्या मुलाची अशी परिस्थिती अशी होती, या पोरीची ती रडत रडत दोन वेळा आईबापाकडे आली, आईबापाने सांगितलं दारात काय गावात सुद्धा यायचं नाही. नंतर म्हटलं त्याने असं सांगितलं की दोन वर्षानंतर काहीतरी त्या मुलीने पण आत्महत्या करून घेतली. क्या कमाया क्या पाया.
हे जर त्या आईवडिलांचं पालकांचं ऐकलं असतं आणि त्यांचं ऐकून बरा माठाचा होईना, अगदी तुला फार राजकुमार नसता दिला त्यांनी कदाचित, पण याच्यापेक्षा तर निश्चित चांगला दिला असता की तुला जन्माला घातलेला आहे, त्यामुळे तुझ्या पायावर उभं राहण्यापुरतं, तुझ्या सुरक्षेपुरतं, तुझ्या कल्याणापुरतं काहीतरी तर करण्याची त्यांची जबाबदारी होती आणि त्यांनी केलंच असतं, नक्कीच केलं असतं. पण त्यावेळेला कायद्याच्या एका वाक्याचा आधार घेऊन तू सगळ्यांना लाथडलं. माझं वय अठरा पूर्ण आहे आणि मला कायद्याने अधिकार दिला आहे. म्हणून माझं एक साधं आणि छोटंसं सजेशन आहे, कृपया या गोष्टीचा आधार घेऊन कुठलेही रिकामे उद्योग करू नका. तुमच्या पालकांनी, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला आहे, त्यांच्या अठरा अठरा वीस वीस वर्षाच्या त्यागाकडे बघा, त्यांनी तुमचं संगोपन केलेलं आहे. अरे साधी गोष्ट आहे की एखादं झाड जर आपण लावलं, दोन तीन वर्ष त्या झाडाला चांगलं खत पाणी घातलं, ते जर वाढलं तर ते तोडायची इच्छा होत नाही लवकर कुणाची. आणि त्याच्या जागी मनुष्य प्राणी आहे, तू लेक आहे, तू मूल आहे त्यांचं, आणि तुला असं सहजासहजी सोडतील का ते? त्यामुळे माझं पुन्हा पुन्हा विनंती आहे, कॉलेज लाईफमध्ये रिकामे उद्योग करू नका मुलींनो. तुम्ही तुमच्या सक्षम व्हा, तुम्ही तुमचं शिक्षण घ्या, तुमच्या इच्छेप्रमाणे घ्या. कधी कधी असं होतं की आई वडिलांच्या अपेक्षेप्रमाणे शिकावं लागतं. मी तेही सांगेन की त्यांच्या बळजबरीप्रमाणे शिकू नका, तुम्हाला जे वाटतं त्याप्रमाणे शिक्षण घ्या, शिका, शिकून स्वतःच्या पायावर उभ्या राहा. असतं कधी कधी, मी दोन्ही बाजू सांगतो, कधी कधी असतं तुम्हालाही वाटतं की एखादा मुलगा मला आवडतो, त्यालाही कधी कधी वाटतं की तुम्हाला आवडतो, आणि तिथं जर खरंच त्याचं तुमचं प्रेम असेल तर त्याला सरळ सांगा, बाबा थांब, मी माझ्या पायावर उभी होईल, मी सक्षम होईल, तू त्याच बरोबरीने तू स्वतः काहीतरी कर, तू सक्षम हो. आणि जेव्हा आपण दोघंही या निर्णयापर्यंत येऊ की मी माझ्या पायावर खंबीर आहे, तू तुझ्या पायावर खंबीर आहे, तू वेळ तू म्हणजे काय म्हणतात ना, गाड्याची दोन चाकं आहेत, रथाची दोन चाकं आहेत, तू जर कमी पडला तर तुला मी सांभाळू शकेल, मी कमी पडलो तर मला तू सांभाळू शकशील. अशा परिस्थितीत आपण आल्यानंतर आपण लग्न निश्चित करू. आणि तुम्ही इतकं शिकून ज्या वेळेला तुम्ही खरोखर खंबीर व्हाल तेव्हा हक्काने हक्काने तुम्ही पालकांना सांगा की मी तुमचं सगळं ऐकलं, मला मात्र आता याच्याशी लग्न करायचंय, कारण मी गेले दोन चार पाच वर्ष याला पाहते आहे. बघा खरी परीक्षा कुठे असते, तेव्हा तुम्हाला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, आपण लगेच लग्न करू, आपण हे करू, ऑफर देता. आणि तुम्ही जेव्हा तुम्ही त्याला खंबीरपणे सांगाल की नाही थांब, आपण थोडं थांबूया, जर खरंच त्याचं तुमच्यावर प्रेम असेल तर निश्चित थांबेल तो तुमच्यासाठी. आणि मग लक्षात येईल तुमच्या की नाही हा आपल्यासाठी योग्य आहे. आणि तेव्हा वडिलांना सांगा, पालकांना सांगा. अशा वेळेला मी सांगेल की जर पालक तुम्हाला साथ देत नसतील तर तुम्ही समाजाची मदत घ्या.
पण तोपर्यंत कुठलेही आत्मघाती निर्णय घेऊ नका आणि आपल्या पालकांचं आणि स्वतःचं आयुष्य खराब करू नका, एवढं सांगतो. धन्यवाद.